बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी कुडाळ येथे शिवजयंतीच्या कार्यक्रमास अडथळा निर्माण करणाऱ्या समीर इलियास मेहतर याला शिवप्रेमींनी गाठून चांगलंच धारेवर धरलं. यावेळी त्याने राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची नाक घासून माफी मागितली. पाहूया व्हिडिओ.
असे उभे राहा सगळ्यांनी. हां. बोल जरा जोरात बोल, पाय धरून.
काल ते माझ्याकडनं वक्तव्य झालं, त्याबद्दल मी माफी मागतोय. काय ह्याच्या पुढे अशी कधी चूक होणार नाही.
स्वप्नात पण असा कधी विचार येणार नाही.
असं खाणार नाही म्हणून बोल.
नाही नाही, महाराजांच्या समोर असं काय फालतू नको, बरोबर.
चुकला म्हण.
हां, जरा एक एक मिनिट.
मोठ्यान मोठ्यान बोल, मोठ्यान बोल.
उभे राहून तिला सांगा की काल जे मी वक्तव्य केलं, माझ्याकडनं खूप मोठी घोडचूक झाली. ह्याच्या पुढे मी स्वप्नातही असे माझ्या मनात विचार येणार नाही, असं बोला.
जोरात बोल.
हां, थांब. काल जे माझ्याकडनं कृती झाली ती ह्याच्या पुढे माझ्या स्वप्नातही अशी कृती मनात येणार नाही, असं बोला.
काल जे माझ्याकडनं चुकी झाली, स्वप्नातही माझ्या मनात होणार नाही. माफी मागतो.